नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात, मला माहीत आहे. सर्वात प्रथम तुमचं स्वागत करते शोभास रेसिपी आणि ब्लॉग या चॅनलमध्ये. सो तुम्ही बघू शकता हा व्ह्यू खूप सुंदर आणि खूप छान आहे. थोडंसं म्हटलं तुम्हाला शेअर करावं. खूप दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे पण थोडासा लेट झाल्याकारणाने मी तुम्हाला सॉरी बोलते. सो बघा तुम्ही, खूप सुंदर आणि खूप छान असा व्ह्यूज आहे. हा व्ह्यू आहे पालीपासून जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर अंतरापासून उन्हेरे एक गाव आहे, त्या गावामधील हा व्ह्यू आहे. सो आपण बघू शकतो या ठिकाणी एक मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारी तीन कुंड आहेत जे की गरम पाण्याचे आहेत आणि खूप सुंदर आणि खूप छान असं आहे. या ठिकाणी पार्किंगची सुद्धा सोय अतिशय उत्तम पद्धतीने आहे. आणि असं म्हटलं जातं की पालीपासून जवळजवळ हे दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे उन्हेर हे गरम पाण्याचे झरे आहेत. या ठिकाणी दोन गरम पाण्याचे कुंड आहेत आणि एक थंड पाण्याचं कुंड आहे. सो असं म्हटलं जातं की या ठिकाणी तुम्ही जर गरम पाण्याच्या या गरम पाण्यात स्नान केल्याने त्वचेचे विकार नाहीसे होतात किंवा थकवा नाहीसा होतो, असे इथले रहिवासी लोक म्हणतात. सो तुम्ही पण कधीतरी हे कुंड बघून या नक्कीच. या उन्हेर या गावाच्या जे गरम पाण्याचे झऱ्याचे कुंड आहे त्याला लागूनच थोडंसं पुढील अंतरावर हे एक शनी मंदिर आहे. हे शनी मंदिरसुद्धा खूप सुंदर असं आहे. यामध्ये आतमध्ये तुम्हाला व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे हा मी बाहेरूनच घेतलेला आहे छोटासा व्हिडिओ की जेणेकरून तुम्हाला शेअर करावा. हे हे मंदिरसुद्धा शनी मंदिर आहे, खूप सुंदर आहे, खूप शांत आणि खूप छान असं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही गेला की असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं. हे मंदिर उन्हेर या ठिकाणी जे काही गरम पाण्याचे झरे आहेत किंवा जे काही कुंड आहेत त्याच्या त्याला लागूनच हे मंदिर आहे. सो या ठिकाणी जर तुम्ही पालीला गेला तर नक्की तुम्ही हे दोन प्रकारचे ठिकाण बघू शकता. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.